हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत राबवली जात आहे आणि यातील शिक्षण संस्थातील भरती प्रक्रियेला मुलाखत लागू असली तरी या ठिकाणी शिक्षण आयुक्तांच्या प्रयत्नाने विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू असे दोन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले होते आणि त्यानुसार रयत शिक्षण संस्थेने आपण पाहिलेलं होतं पाठीमागच्या दोन दिवसामध्ये असे जाहीर केलेलं होतं किंवा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं होतं की रयत शिक्षण संस्था कोणत्याही प्रकारची मुलाखत घेणार नाही. एक हजार सदतीस पदांसाठी रयत शिक्षण संस्थेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि पवित्र पोर्टलवरती ती अपलोडसुद्धा झालेली आहे. आणि याबाबत महत्त्वपूर्ण असा अपडेट पुढे येत आहे, म्हणजे या एकास एक या निवड प्रक्रियेला आता विरोध होताना दिसून येत आहे आणि एकास दहा पद्धतीने निवड करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पाहू शकता तुम्ही विषय पवित्र प्रणाली शिक्षक भरतीमुळे संस्थेत कार्यरत असणाऱ्या हंगामी लमसम सी एच बी सेवकावर होणाऱ्या अन्यायाबाबत संदर्भ दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार एकोणवीसची दैनिक सकाळ सातारा आवृत्तीमधील बातमी. महोदय, उपरोक्त संदर्भानुसार रयत शिक्षण संस्थेने पवित्र प्रणालीद्वारे एकास एक शिक्षक भरतीचा पवित्र निर्णय घेतला असून संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक निवड प्रक्रियेला नवीन आदर्श घालून दिला आहे. आपली रयत शिक्षण संस्था महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्रातील शिक्षण पद्धतीला नेहमीच मार्गदर्शक असते. आम्ही या संस्थेचा एक घटक असल्याचा सार्थ अभिमान आहे. आपले दैवत कर्मवीर अण्णा यांच्या विचारांची पताका घेऊन संस्थेच्या विविध शाखेत हंगामी स्वरूपात सतत दहा ते पंधरा वर्ष सेवारत आहोत. केवळ संस्थेवर असलेल्या निष्ठेने सेवेत कायम होऊ हे स्वप्न उराशी बाळगून सेवा करीत आहोत. वेळोवेळी होणाऱ्या शासनाच्या धोरणातील बदल जसे दोन हजार बारा नंतर शिक्षक भरती न करणे, त्यामुळे अगोदरच कायम होण्याचे स्वप्न धुळीला मिळालेले आहे. संस्थेला भरती करण्यास परवानगी मिळेल व आमच्या सेवेचा विचार होईल एवढे एकच आशेचा किरण होता. संदर्भ विषयानुसार संस्थेने पवित्र प्रणालीद्वारे एकास एक निवड प्रक्रिया जर राबवली तर संस्थेत हंगामी स्वरूपात कार्यरत असणाऱ्या लमसम सी एच बी सेवकावर अन्याय होईल. कर्मवीर अण्णांच्या विचारानुसार माझ्या संस्थेत काम करणाऱ्या कोणत्याही घटकावर अन्याय होणार नाही या विचाराला तडा जाईल. त्यामुळे संस्थेने या निर्णयाचा पुनर्विचार करून एकास दहा या पद्धतीने मुलाखत घेऊन उमेदवाराची निवड करावी ही नम्र विनंती. संस्था ही आम्हास मातृतुल्य आहे. संस्थेच्या कार्यावर आमची निष्ठा आहे. रयत माऊली आपल्या मुलांना कधीही अंतर देणार नाही यावर आमचा विश्वास आहे. संस्थेने आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि एकास दहा याप्रमाणे उमेदवारांनी मुलाखतीस बोलवावे आणि आमच्या संस्थेविषयीच्या विश्वासाला बळ द्यावे. संस्थेने असा आदेश घालावा की संस्था आपल्या सेवकांना कधीही वाऱ्यावर सोडत नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी कळावे आपला कृपाभिलाषी सर्व हंगामी लमसम सी एच बी सेवक. आणि ही प्रत जी आहे माननीय अध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय चेअरमन रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय सचिव रयत शिक्षण संस्था सातारा, सहसचिव माध्यमिक उच्च माध्यमिक, मॅनेजिंग काउन्सिलिंग सदस्य, जनरल बॉडी सदस्य, विभागीय अधिकारी रयत शिक्षण संस्था सर्व विभाग यांना या ठिकाणी ही प्रत दिलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की रयत शिक्षण संस्थेमध्ये एकास एक निवड प्रक्रियेला आता संस्थेत कार्यरत असणाऱ्या किंवा सी एच बी तत्वावर असणाऱ्या शिक्षकांनी या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे आणि एकास दहा याप्रमाणे शिक्षक भरती करण्याची मागणी केलेली आहे. आता यावरती काय अपडेट मिळतं किंवा यावरती संस्था काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.